नमस्कार. आज शिक्षण सप्ताहचा पाचवा दिवस आहे. आपण सर्व इथे उपस्थित माता भगिनी, त्याप्रमाणे आजच्या या आपल्या पाककला स्पर्धेचे परीक्षक माननीय वेळकर सर यांचं मी प्रशालेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. तसंच मी माझ्या सहकारी शिक्षिका सावंत मॅडम यांना विनंती करते की त्यांनी फूल देऊन इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक स्पर्धकाचं फूल देऊन स्वागत करावं.
माझं नाव उमा महादेव सामंत. माझ्या पदार्थाचं नाव आहे धपाटे. हे धपाटे ज्वारी, गहू आणि थोडंसं बेसन पीठ वापरून तयार केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडं मिरची, आलं, लसूण आणि जिरं आणि ओवा हे सगळं मिक्स टाकायचं आणि थालीपीठासारखं असं पीठ मळायचं, मऊ असं पीठ मळायचं आणि एका स्वच्छ पांढऱ्या फडक्यावर किंवा रुमालावर त्याचा छोटा गोळा घ्यायचा आणि पातळ असे थापायचे आणि तव्यावर, नॉनस्टिकच्या तव्यावर तेल टाकून छानपैकी भाजायचे. आणि ह्याच्यामध्ये ते दहीसोबत किंवा दही आवडत नसेल तर ओल्या चटणीसोबत आपण नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकतो. आणि हा पदार्थ पौष्टिक आहे आणि ह्याच्यामध्ये ज्वारी आहे. ज्वारीचं पीठ पचायला हलकं असतं, त्यामुळे हे लहान मुलांना किंवा वयस्कर लोकांना फार असे उपयुक्त आहे. त्यामुळे आपण हे कोणालाही देऊ किंवा लहान मुलांना खायला द्यायचे असतील, लहान मुलं पालेभाज्या खात नाही तर आपण ह्याच्यामध्ये पालेभाजी पण ॲड करू शकतो आणि तसंही मुलांना खायला देऊ शकतो. म्हणजे मुलांच्या पोटात पालेभाज्या पण ह्याच्यातून जातात.
नमस्कार, मी तृप्ती सुभाष मालनकर. माझ्या पदार्थाचं नाव आहे ढोकळा. यामध्ये मी तांदूळ, उडीद डाळ, चणा डाळ हे सगळं मिक्स केलं आणि 7 ते 8 तास भिजत ठेवून, 2 ते 3 तास भिजत ठेवून ते मिक्सरला लावून नंतर त्याचं पीठ तयार करून जाडसर असं पीठ तयार केलं आणि त्यामध्ये हळद, मीठ, दही, खाण्याचा सोडा, तेल असं मिक्स करून 7 ते 8 तासानंतर हे सर्व पीठ तयार तयार केलं आणि ते हे चाळणीला तेल लावून त्यामध्ये ओतून नंतर ते मोदक ज्याप्रमाणे आपण उकडतो त्याप्रमाणे उकडून घेतलं. अशा प्रकारे ढोकळा तयार झाला. त्यामध्ये नंतर तेल गरम करून कढीपत्ता, मोहरी, कोथिंबीर असं मिक्स करून वरती ढोकळ्यावरती ते मोहन असं घातलं आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर वरती अशी पसरवली. अशा प्रकारे मस्त ढोकळा तयार झाला.
माझ्या पदार्थाचं नाव आहे मोदक. आणि हे मोदक नाचणी, तांदूळ आणि गहू हे सर्व पीठ एकत्र करून चांगलं पाण्यामध्ये उकळून त्या त्या पाण्यामध्ये तूप घातलं आणि चांगलं पीठ ते मिश्रण केलं आणि मळून त्यामध्ये मिश्रणामध्ये गूळ, साखर, गूळ, खोबरं, बदाम, तूप, वेलची, मनुका, शेंगदाणे असे सर्व पदार्थ बारीक करून मिश्रण त्या खोबऱ्यामध्ये घातलं आणि हे सर्व बनवले मोदक आणि उकडले.
नमस्कार. ही रेसिपी सुविधा कुडाळकर यांची आहे. ते इथे उपस्थित नसल्यामुळे यांच्या रेसिपीबद्दल मी थोडीशी माहिती सांगेन. ह्या रेसिपीचं नाव आहे खोबऱ्याच्या वड्या. ह्याच्यासाठी किसलेलं खोबरं, साखर आणि वेलची व तूप एवढे पदार्थ, एवढे साहित्य लागतं. हे बनवताना प्रथम खोबरं किसून घ्यायचं, त्याच्यात ते मिक्सरला लावून वेलची पूड, साखर, म्हणजे साखरेची पिठी साखर बनवून घ्यायची व ते मिश्रण एकत्र करून प्रथम ढवळून घ्यायचं व ते एका ताटात घेऊन थंड झाल्यावर त्याला थोडंसं तूप लावून त्याचे स्लाईड कट करायचे. अशा प्रकारे खोबऱ्याच्या वड्या तयार केल्या जातात.
नमस्कार. माझ्या पदार्थाचं नाव आहे मिनी चॉकलेट रवा केक. लागणारे साहित्य: रवा, तूप, दही, साखर आणि गव्हाचं पीठ. आणि प्रथम रवा आणि तेल किंवा तूप, दूध घालून मिक्स करून ठेवायचं 10 मिनटं. नंतर मग बाकीचे सामग्री घालून मिक्स करून मग आप्पे पात्राला तेल लावून मग वाफ काढून घ्यायचं.
नमस्कार, माझं नाव स्वाती शेखर पाटकर. मी नाचण्याचं करंजी बनवले आहे आणि ह्याला लागणारं साहित्य नाचणीचं पीठ, ओलं खोबरं, गूळ, वेलची पावडर आणि मीठ. मी सगळ्यात पहिलं हे नाचणीचं पीठ उकड काढून घेतलं. नंतर गूळ, खोबरं आणि वेलची किसून घेतली. नंतर नाचणीच्या पीठ मळून त्याचे पाती बनवले आणि त्यात हे सारण भरलं, गूळ खोबरं, आणि मग मी त्याचे करंजे बनवून त्याला डिझाईन केले आणि उबवून घेतले. आणि हा पदार्थ पौष्टिक आहे आणि लहान मुलं आवडीने खातात.
नमस्कार, अनुष्का अमित पाटकर. घावणे, नाचणीचे घावणे. साहित्य: नाचणीचं पीठ, मीठ आणि पाणी ह्याचं मिश्रण केलं नाचणीचं आणि सगळं मिश्रण केलं आणि चुलीवर भिडा ठेवून ते घावणे तयार केलं. आणि नारळाचा रसा, नारळ, खोबरं, जिरा, वेलची, हळद आणि मीठ त्याचा रस बनवून घेतला.
बघा, आता नाचणीचं हे केलं आहे, सगळ्या बाबतीत सुंदर आहे, आरोग्याला दृष्टीने सुंदर आहे. नाचणी म्हटल्यानंतर लोहाचा समावेश आला, ठीक आहे ना. लोह आपल्याला गरज असते, कॅल्शियम मिळतं, लोह मिळतं त्याच्यामधनं. आता ह्या थालीपीठमध्ये बघा सगळे घटक आहेत त्याच्यामध्ये, ज्वारी बाजरी सगळं घातलेलं आहे ना त्याच्यात, बेसन थोडंसं घातलं आहे, तीळ घातलं आहे, कॅल्शियम त्याला मिळतं आहे, ज्वारी बाजरीमध्ये प्रोटीन आपल्याला सगळे घटक मिळत आहेत. हां, घरातल्या घरात. हां, आणि हे पिठं मिळाल्यामुळे मुलांना सुद्धा सगळ्या गोष्टी मिळाल्या, होय की नाही. ही चव मुलांना दिली पाहिजे. एकच आपण काय करतो, घाई गडबडीत कुठचं तरी पॉकेट आणतो, ते ह्याचं कसलं ते आणि कसलं आणतो आपण, एक 5 रुपये 10 रुपयाला काय मिळतं ते, हां मॅगी नाही तर काहीतरी, तसलं न करता ह्या गोष्टी मुलांना शिकवल्या पाहिजे, दिल्या पाहिजे डब्यामधून. जरी यांचा दुपारचा डबा असला तरी तुम्ही त्या 10 वाजता 11 वाजता तुम्ही काहीतरी मुलांना दिलं पाहिजे ना. वाढतं मूल असतं, त्यामुळे वाढती भूक असते, त्यामुळे त्याला दिलं पाहिजे. त्यांची ॲक्टिव्हिटीज किती होत असतात हो.
हां, आपल्यापेक्षा त्यांच्या ॲक्टिव्हिटीज होत असतात, कितीतरी होत असतात. त्यामुळे माता सुदृढ तर बालक सुदृढ. मातेच्या मनात इच्छा व्हायला पाहिजे हे सगळे घटक घालण्याची. माता अशी असली तर बालक नाही. आणि मग आपण काय म्हणतोय की माझं मूल नाही खात हो, ते काही त्याला किती काय केलं. तुमच्या मनातनं प्रबळ इच्छा व्हायला पाहिजे की माझ्या मुलाला हे घटक खायला आणि आपण खायचं की मूल आपल्याबरोबर खातो. तुम्ही काय म्हणाल असं केलं ना, मग ते बाळसुद्धा म्हणतं नाही बरोबर, आई मम्मी तोंड वाकडं करते तर मी कसं खाऊ त्याच्यात. मग तुम्ही हे केलं पाहिजे, सगळ्या गोष्टी एक एक आपल्या मेंदूत तयार करायची की आज मला काय मुलाला दिलं पाहिजे, आठवड्यातनं मला एकदा तरी अमुक गोष्टी दिल्या पाहिजेत, थालीपीठ मला एक दिवस आड करून दिलं पाहिजे, नाचणीचं काय सगळ्या घटक हे नाचणीच्या याच्यामधून किती लाडू सुंदर होतात हो. हां, आणखी त्याला घटक, आणखी सगळे घटक घाला ना तुमच्याकडे जे असतील ते. आपण एवढे गरीब नाही आहोत. आपल्याला कोणी गरीब म्हटलं तर आवडणार आहे का? नाहीच आहे. सगळे घटक घालू शकतो. जी 50 रुपयाची 100 रुपयाची भजीपुडी आणू शकतो तर ह्या गोष्टी करू शकतो आपण, है की नाही. आणि स्वच्छता, मन प्रसन्न, जेव्हा तुम्ही वळण सुंदर लावणार तशी आपली मुलं घडत राहणार आहेत. तुम्ही आळशी, तुम्ही संध्याकाळच्या वेळातच जर टीव्हीकडे बसलात तर मुलं पण येऊन टीव्हीकडे बसणार आहेत. मग त्या त्या वेळामध्ये मुलांचं शिक्षण, अभ्यास सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे. आणि मूल आल्यानंतर त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. नाही तर जा रे तू जा, हातपाय धुवून येलस, जा तर तिकडे ठेवलंय तर घे, नाही, आपण लक्ष जाती दिवशी दिला पाहिजे. तरच आपली भावी पिढी इतकी सुंदर होण्यासाठी काय करायला पाहिजे, शिक्षकांबरोबर आपण पण दिलं पाहिजे ना. आपण काय म्हणतो, शिक्षकांनी काहीच नाही केलं, हां ते तिकडे इले काय, पण आपली जबाबदारी आहे, होय की नाही. जे आहे ते सुंदरता परमेश्वर दिलेलं असतं, सुंदरता नीटनेटकं आपल्या हातात असतं. कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. त्यामुळे आपल्याकडे नीटनेटकं आपण राहण्याची सवय करायची. आंघोळ त्याची नीट व्हायला पाहिजे, वैयक्तिक स्वच्छता पण नीट व्हायला पाहिजे. मुलाला पहिला डॉक्टर कोण असतो तर आपणच असतो. नंतर मग डॉक्टरकडे लक्षणं काय वेगळी दिसली तर आमच्याकडे घेऊन येतात, नाही डॉक्टरकडे घेऊन येतात. मग पहिल्यांदा तुम्ही माता असता, मातांनी आधी चांगलं आपण राहायला पाहिजे, होय की नाही. बा वेगळं दिसतंय तर बा मुलांची तपासणी नीट व्हायला पाहिजे. माझ्या मुलाला सगळं कॅल्शियम मिळतं आहे का, लोह मिळतं आहे का, प्रोटीन मिळत आहेत का, फॅट मिळत आहेत का, हे सगळे घटक मिळत आहेत का? हां, आपण आहारामध्ये काय घालतोय हे आपल्याला माहिती हवं. हां, चटणी भात आपण दररोज जेवतोय, कधीतरी कंटाळा आला तर चटणी भात वेगळी गोष्ट, पण आपल्या आहारामध्ये आणि कुठचंही कडधान्य मोड आणल्याशिवाय खायचं नाही. प्रत्येक कडधान्याला मोड आला पाहिजे. पचायला हलकं, जास्त प्रोटीन आपल्याला जास्त कडधान्यामध्ये आपल्याला घटक मिळतात, समजलं का? डबल B12, आणखी इतर घटक, प्रोटीन, आणखी काय काय घटक आहेत ते त्याच्यातनं जास्त प्रमाणात मिळतात. मग हे घटक आपल्याला सुलभ चांगले होण्यासाठी तर काय केलं पाहिजे, आपण थोडी मेहनत घेतली पाहिजे. आळस थोडा बाजूला ठेवला पाहिजे. आळस हा मित्र बनवला तर तो आज म्हणणार माझ्यासारखा तू राहा, त्यामुळे त्याला मित्र नाही बनवायचा, शत्रू बनवायचा, त्याला बाजूलाच त्याला वेगळ्या ह्याच्यात ठेवायचा.
आणि जर आपलं पहिल्या रांगेत काढायचं असेल तर आम्ही गरोदरपणापासूनच आम्ही सांगतो मातांना, आहार तुमचा कसा असला पाहिजे, वजन बाळाचं ते म्हणजे आपल्या मातेचं किती असलं पाहिजे, नाही की नाही ते. पण हे तुम्ही सुंदर बनवलं, मला सगळ्याच वस्तू छान आवडल्या. हा ढोकळा त्याच्यामध्ये काय कशाचा आहे ढोकळा हा? तांदूळ वाटी उडीद डाळ.